Sansarika Food चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण बघणार आहोत साबुदाण्याचे पळी papad. खूप साधी, सोपी आणि योग्य प्रमाणामध्ये ही रेसिपी आहे, तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साबुदाणा. हा भिजवलेला साबुदाणा आहे, तर पाववाटीपेक्षा थोडासा जास्त साबुदाणा होता आणि तो रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. जसं आपण खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा भिजत घालतो, म्हणजे साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर अगदी थोडंसं पाणी त्यामध्ये ठेवायचं आणि हे रात्रभर आपण अशा पद्धतीने तो भिजवून घेतला आहे. इथे आपल्याला भिजवलेला साबुदाणा मोजायचा आहे, तर एक मोठा बाऊल किंवा एक मोठी वाटी आपण इथे घेतली आहे आणि त्याचनुसार आपल्याला पाणीसुद्धा घालायचं आहे. तर 2 वाट्या पाणी आपण इथे घालतो आहे. दुप्पट पाण्याचा वापर करायचा, जेणेकरून आपल्या ज्या papadya आहे, साबुदाण्याचे जे papad आहे ते छान मोत्यासारखे तयार होतात. यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण त्या खूप पातळ अशा papadya तयार होतात आणि आपल्याला त्या तशा नको आहेत, आपल्याला छान दाणेदार अशा papadya हव्या आहेत, म्हणून आपण इथे पाण्याचं प्रमाण हे 1:2 असं ठेवलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घालताना काय करायचं, पाणी जेवढं घेतलं आहे त्याच्या अंदाजानुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे किंवा आपण खिचडीला जेवढं मीठ वापरू तेवढं मीठ घालायचे आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची, म्हणजे हलकंसं गरम झालं तरी चालणार आहे आणि त्यामध्ये लगेचच आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. आता साबुदाणा हा आपल्याला मोठ्या गॅसवरच छान शिजू द्यायचा. जेवढा तुम्ही साबुदाणा छान शिजवाल तेवढा साबुदाणा हा तळल्यानंतर छान फुलतो, म्हणून व्यवस्थित हे शिजवून घ्यायचे. गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे कमीत कमी 10 मिनिटे तरी अशा पद्धतीने उकळू द्यायचे. आता हे मिश्रण आपलं शिजलं आहे हे कसं ओळखायचं, तर साबुदाणा छान ट्रान्सपरंट व्हायला लागतो आणि जे मिश्रण आहे ते थोडंसं पाकासारखं घट्टसर व्हायला लागतं, छान असं चकाकी येते आपल्या मिश्रणाला, तुम्ही बघू शकता. आणि जे पाणी असतं ते थोडंसं असं चिकट व्हायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता पाकाची जशी तार पडते त्याच पद्धतीने या पाण्याची सुद्धा तार पडते, म्हणजे समजावं आपलं मिश्रण हे छान शिजलं आहे, साबुदाणा हा छान शिजला आहे. तर तुम्ही बघू शकता छान ट्रान्सपरंट झाला आहे. कधी कधी काही काही साबुदाणे हे शिजल्यानंतर सुद्धा ट्रान्सपरंट दिसत नाही, फारसे ट्रान्सपरंट दिसत नाही, म्हणून आपला जो टायमिंग आहे तो लक्षात ठेवायचा. 5 मिनिटे मोठ्या गॅसवर शिजू द्यायचं आणि नंतर 10 मिनिटे कमी गॅसवर शिजू द्यायचं. व्यवस्थित शिजल्यानंतर अशा पद्धतीचा साबुदाणा आपला तयार होतो आणि तुम्ही बघू शकता घट्टसर जसा पाक असतो त्या पद्धतीचं हे मिश्रण आपल्याला हवं आहे. तर मस्त असं हे मिश्रण आपलं तयार आहे आणि याच्यानंतर आपण papad तयार करणार आहोत. तर त्यासाठी एक प्लॅस्टिकचा पेपर घ्यायचा आहे. प्लॅस्टिकच्या पेपरवरच घालायचं आहे, कारण हे मिश्रण थोडंसं चिकट असतं म्हणून कपड्यावर वगैरे घालू नका, कारण कपड्यावर papad वाळल्यानंतर निघत नाही आणि मग खूप स्ट्रगल करून आपल्याला तो काढावा लागतो. म्हणून काय करायचं, प्लॅस्टिकचाच पेपर घ्यायचा आणि त्यानंतर त्यावर आपण अशा पद्धतीने papad हे घालून घेणार आहोत.
पापडांसाठी खास प्लास्टिकचा पेपर हा बाजारामध्ये अवेलेबल असतो. तर अशा पद्धतीने आपण एक एक चमचाभर म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो त्यामध्ये अशा पद्धतीचं मिश्रण घ्यायचं आणि अजिबात त्याला हात न लावता फक्त टाकून द्यायचं, ते आपोआप पसरले जातात. थोडंसं लांब लांब पसरवायचं जेणेकरून पसरल्यानंतर हे एकमेकांना चिकटणार नाही आणि फक्त अशा पद्धतीने हे घालून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता काहीही तामझाम न करता खूप झटपट हे papad तयार होतात आणि तळल्यानंतर अगदी मोत्यासारखे ते दिसतात आणि चवीला तर मस्तच लागतात. तर अशा पद्धतीने सर्व papad हे तयार करून घ्यायचेत आणि 2 दिवस कडकडीत वाळवून घ्यायचेत. वाळल्यानंतर papad हे असे दिसतात. हवाबंद डब्यामध्ये हे छान भरून ठेवायचे आणि हे वर्षभर सहज टिकतात, काहीही होत नाही. आणि हे आपण कसे तळायचे ते बघूया. तळायचं कसं हे सर्वांनाच माहीत आहे, तरीही तळल्यानंतर हे कसे दिसतात ते बघूया. तर त्यासाठी तेल किंवा तूप गरम करून घ्यायचं, छान कडकडीत करायचं आणि मोठ्या गॅसवरच हे तळून घ्यायचे. अजिबात तेल पित नाही, अतिशय मोत्यासारखे असे हे आपले sabudana papad तयार होतात. तुम्ही बघू शकता छान ते दाणेदार दिसत आहे. एक एक साबुदाणा मस्त फुलला आहे आणि अतिशय पांढरे शुभ्र हे papad आपले तयार होतात. आणि याच पद्धतीने आता आपण सर्व papad हे तळून घेणार आहोत. हे papad जेव्हा तुम्ही हाताने मोडता तेव्हा त्यातला जो दाना दाना आहे तो छान मोकळा मोकळा होतो, कारण आपण इथे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी वापरलं होतं. तर मस्त असे हे पांढरे शुभ्र papad आपले तयार आहेत. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.